नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो तुमचं. सर्व सरळ सेवेच्या ज्या परीक्षा आहेत तर त्या M P S C घेणार आहे का, असे व्हिडिओ जे आहेत तर ते यूट्यूबवरती बऱ्याच शिक्षकांचे आहेत. तथाकथित मोठ्या अकॅडमीच्या शिक्षकांनी व्हिडिओ घेतला म्हणजे बाकीचे सगळे लहान लहान जे आहेत तर ते पण घेतात ना. आजच्या या व्हिडिओमध्ये एका शिक्षकांनी जर समजा रियालिटी बेंड करून खरी माहिती लपवून जर समजा थोडी माहिती आपल्या हिशोबानं जर वळती करून जर सांगितली तर त्याचा परिणाम कसा होतो हे तुम्हाला मी आज प्रूफ करून दाखवणार आहे. म्हणूनच यावरती मी एक्सपोज्ड व्हिडिओ लिहिलेला आहे. अठरा जुलैचा जो जी आर आहे त्यामध्ये जी माहिती आहे ती माहिती इतकी ट्विस्ट आणि बेंड करून विद्यार्थ्यांच्या समोर सांगितलेली आहे की विद्यार्थ्यांना गोंधळाची परिस्थिती आलेली आहे. आणि अशामध्येच तिथं फक्त सरळ सेवेचं नाव आलं म्हणजे डायरेक्ट लागलं की आपल्याला आपली तलाठी भरती आणि नगर परिषद भरती. जर एखाद्याला जर विचारलं की बाबा दोन आणि दोन किती होतात, जर तो जर म्हटला की चार गुलाबजामुन, म्हणजे त्याच्या डोक्यात काय चालू आहे विचार, तर ते आपल्याला समजून येतं. इथं सरळ सेवेचा नुसता एक शब्द आला म्हणजे लगेचच वाटलं की बाबा तलाठी आणि नगर परिषदच्या परीक्षा, तसं नाही आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये जसं आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट खोलवरती समजावून सांगतो, शिकवत नाही समजावून शिकवतो, तर त्या पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या क्लिअर होतील. आणि एम पी एस सी ज्या आहेत तर त्या कोणत्या परीक्षा सरळ सेवेच्या घेणार आहे, त्या अगोदर कुठल्या परीक्षा ज्या आहेत ज्या सरळ सेवेनं होतात त्या एम पी एस सीच्या मार्फत होणं गरजेचं आहे, ते देखील तुम्हाला कळेल. आणि नेमकं महत्त्वाचा भाग कोणता आहे तो राहिला बाजूला आणि विनाकारणच म्हणजे धड सोडून तुम्ही बाकीच्याच गोष्टीच्या मागे लागले, अशी गोष्ट या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर येणार आहे. ना आता <clears throat> पुढे जाण्यापूर्वी आपलं वोकॅब किंग नावाचं ही जे पुस्तक आहे तर हेही लवकरच तुमच्या भेटीस येणार आहे. आणि वोकॅब किंग नावाची आपली बॅच देखील जी आहे तर ती सुरू होणार आहे. दोन तीन लेक्चर शूट पण झालेले आहे. शब्दांची ताकद जर ओळखली ना तुम्ही तर तुम्हाला गोंधळ जो आहे ना तर तो होणार नाही. ह्या जी आरमध्ये पण आहे तो एक एक शब्द आहे टप्प्याटप्प्याने, हा शब्द जाणून बुजून त्यांनी म्हणजे काढून टाकलेला आहे त्या जी आरमधला आणि त्याचा अपभ्रंश झालेला आहे, अर्थाचा अनर्थ झालेला आहे. शब्दांची ताकद जर ओळखली ना तर ते शब्द तुमच्या मनात कायमचे तुम्हाला टिकून राहू शकतात. वोकॅब किंग नावाचं जे पुस्तक आहे तर हे बनवण्याच्या पाठीमागे देखील माझा हाच हेतू आहे. आणि येस, इंग्रजीचे शब्द जे आहेत किंवा इंग्रजीच्या कुठल्याही पेपरमधला जो वोकॅबचा जो सेक्शन आहे तर या पुस्तकाच्या बाहेर येणार नाही हे मी तुम्हाला सांगू शकतो. ना आता चालूया आपल्या या जी आरकडे. ठीक आहे, हे जे जी आर आहे ह्या जी आरचं फक्त काय आहे की फक्त हा टॉपचा जो भाग आहे बस याच्यावरच जास्त बोलल्या जातं. खाली जी एक्झॅक्ट माहिती दिली ना तर ती मला असं वाटतं की जाणून बुजून विद्यार्थ्यांपर्यंत सांगितलेली नाही किंवा ट्विस्ट आणि बेंड करून सांगितलेली आहे. बघूया नेमकं काय आहे. राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब राजपत्रित व गट क वाहन आणि चालक वगळून संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत. आता एवढं वाचल्यानंतर कोणीही शिक्षक असेल तर त्यांच्या मनात काय येईल, भलेही त्यांचे दहा दहा पंधरा वर्षापासून अकॅडम्या चालू आहेत, तर त्यांच्या मनात काय येईल की बाबा सरळ सेवेनं तलाठी, नगर परिषद किंवा बाकीचे जे पद आहेत तर ते डायरेक्टली कोणाकडे जाणार आहेत की बाबा एम पी एस सीकडे पण एम पी एस सीकडे जाणार आहे. पण लक्षात घ्या, इथे जी सरळ सेवेने गट ब ची पदं भरली जातात, सरळ सेवेने गट ब ची पदं भरल्या जातात, अगोदर ती एम पी एस सी काय करणार आहे, त्यांच्या कार्यकक्षेत घेणार आहे, असा याचा अर्थ आहे, खाली लिहिलेला आहे. आता आपली गट ब चं धर्मादायचं जे पद आलं होतं, ठीक आहे, वास्तविक पाहता गट अ आणि गट ब ची पदं जी आहेत तर ही फक्त आणि फक्त एम पी एस सीनेच घ्यायला पाहिजे, ठीक आहे. पण काही जी पदं आहेत तर त्या एम पी एस सीच्या कार्यक्षेत्रामध्ये आणखी ही नाही आहे आणि त्या कार्यक्षेत्रात नसल्यामुळे ती अगोदर गट ब ची राजपत्रित पदं जी आहेत तर ती अगोदर एम पी एस सीच्या कार्यकक्षेत आणणं आणि नंतर मग हळूहळू टप्प्याटप्प्याने, हा शब्द आहे, हा टप्प्याटप्प्याने हा शब्द देखील आहे, तुम्हाला दाखवतो मी अगोदर, म्हणजे जाणून बुजून जे आहे ना, हा हे बा, सदर पदे आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे, जाणून बुजून, तुम्हाला दिसत नाही का, टप्प्याटप्प्याने आणणे म्हणजे अगोदर ग्रुप बी ची जी पदं आहेत ना तर ती अगोदर जी म्हणजे जी टी सी एस मार्फत भरल्या जाते ती अगोदर एम पी एस सीने घ्यायची आहे आणि नंतरच मग सरळ सेवेची पदं येणार आहे. आता तलाठी आणि नगर परिषदची जी पदं आहेत ना तर ती एवढ्या लवकर एम पी एस सीकडून होणार नाही. आता यामध्ये आणखी बरीचशी माहिती आहे जी जाणून बुजून किंवा म्हणा अनावधानाने म्हणा तुमच्यासमोर दाखवली जात नाही. उगाच ज्ञानाचे घोट पाजले जात आहेत की बाबा सरकारचं काय कळत नाही आहे, शिक्षण परिषद आणि विद्यार्थ्यांना काही कळत नाही आहे वगैरे असं तसं. ठीक आहे, विद्यार्थ्यांना तर पहिल्यापासूनच या गोष्टीचं गांभीर्य नाही आहे, पण आपल्याला जर जी आर कळत असेल तर त्याची एक्झॅक्ट योग्य अचूक माहिती जी आहे तर ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. ठीक आहे, शासनाचा कारभार जो आहे तर तो कुचकामी आहे, यात दुमत कोणाचंही नाही आहे, पण शासनाचं कामाचं जे धोरण आहे ना तर त्यावरती मला विश्वास आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिलेली आहे त्या राज्यघटनेतल्या तीनशे तेरा ते तीनशे पंचवीस या कलमान्वये प्रत्येक राज्यांना पब्लिक सर्व्हिस कमिशन जे आहे तर यांचा अधिकार मिळालेला आहे आणि त्यातूनच एम पी एस सीची जी आहे ना तर ती संरचना झालेली आहे. एम पी एस सीच्या कार्यकक्षेमध्ये जर कुठलंही पद जर आणायचं असेल ना तर त्याची त्याची जी प्रोसेस आहे ना तर ती खूप मोठी आहे. वेगवेगळ्या विभागाच्या मान्यता लागतात आणि तुम्ही जर या यामध्ये जर चेक केलं की एक समिती निवडलेली आहे, ठीक आहे, हे बघा, ही जी मुख्य सचिव सामान्य प्रशासन विभाग ही जी सचिव नेमलेले आहेत, वित्त विभागाचे नेमलेले आहेत, लोकसेवाचे नेमलेले आहेत, ठीक आहे, तर हे कशासाठी नेमलेले आहेत, कारण जर समजा एखादं सरळ सेवेचं पद जर समजा एम पी एस सीकडून भरायचं असेल तर त्याचा संवर्ग चेंज होतो, गट गट क चं पद असेल तर ते गट ब मध्ये आणावं लागणार आहे, कारण एम पी एस सी जे आहे, बघा थोडासा वेळ घेतो मी आजच्या व्हिडिओसाठी. दोन प्रकारची पदं आहे, एक आहे अधिकारी, कोणता आहे अधिकारी, आणि दुसरा आहे कर्मचारी.
ठीक आहे. अधिकारी वर्ग जे आहे तर ती गॅझेटेड आणि नॉन गॅझेटेड आहे. ठीक आहे. हे जे कर्मचारी आहेत तर हे नॉन गॅझेटेड असतात, पण हे सरळ सेवेचे आपण गृहीत धरतो. ठीक आहे. तर आता हे जे अधिकारी वर्ग जे आहे ना तर हेच फक्त कोण जे आहे राज्यघटनेनं तीनशे वीस जो नियम आहे तर त्याच्या अंतर्गत दिलेला आहे की फक्त अधिकारी संवर्गातली जी पदं आहेत ना तर ती एम पी एस सी मार्फत भरल्या जावी. गट क ची तुम्ही पाहिलेलं आहे का कधी पदं एम पी एस सीने घेतलेली म्हणून? हा फक्त एक आहे मंत्रालयीन लिपिक जे आहे, पण त्याला नॉन गॅझेटेड केलेलं आहे आणि त्यातूनच फक्त काय आहे की ते पद भरलं जातं. ठीक आहे. म्हणजे काही विशेष अशा कंडिशनमध्ये फार काम गोपनीय आहे, धोरणात्मक निर्णय घेणारा आहे, तर त्यावेळेसच फक्त ते एम पी एस सीच्या अंडर जातं आणि एम पी एस सीच्या अंडरमध्ये जाताना त्याची खूप मोठी भली मोठी प्रोसेस आहे. म्हणून एम पी एस सी सांगतं की आम्ही तुम्हाला कोणतं पद एम पी एस सी मार्फत जाणार आहे ना तर त्याचं दोन अडीच तीन वर्षापूर्वी तुम्हाला माहिती कळेल. आता या जी आरच्या माध्यमातून, ठीक आहे, आता कर्मचारी आणि अधिकारी याच्यामधला फरक देखील तुम्हाला कळालेला असेल. कर्मचाऱ्यांसाठी T C S T C S आणि I B P S. पण असे काही ग्रुप बी ची पदं आहेत की जे एम पी एस सीच्या कक्षेमध्ये आलेले नाहीये, तर ते पद काय केले जातात, टी सी एस आणि I B P S मार्फत भरले जातात. ते अधिकारी संवर्गाची पदं आहे, पण ती काय आहे T C S I B P S मार्फत भरले जातात. मग एम पी एस सीने सांगितलेलं आहे त्या जी आरच्या अन्वये की अगोदर अधिकारी वर्गाची जी पदं आहे तर ती एम पी एस सीकडे आली पाहिजे. न आता या जी आरमध्ये आणखी जी गोष्ट आहे तर ती सांगितली की बाबा टी सी एस आणि I B P एसचा जो करार आहे तर तो एकतीस जानेवारीला संपतोय. एकतीस जानेवारी एकतीस डिसेंबरला संपणार आहे असं नाही आहे, एकतीस जानेवारीपर्यंतचे दर निश्चित झालेले आहे असा भाग आहे. आणि एकतीस जानेवारीपर्यंत जर त्या विभागाला जर समजा भरती करायची असेल तर तुम्ही करू शकता, कारण जर समजा दर वाढले तर तुमचा म्हणजे शासनाचा आणि ज्या T C S ion कंपन्या तर यांचा काय आहे की थोडासा कॉन्फ्लिक्ट होऊ शकतो, म्हणून ते एक संदर्भ दिलेला आहे. मी ते देखील दाखवतो तुम्हाला. बघा निर्णय काय आहे, आता थोडंसं वाचूनच घेऊया टप्प्याटप्प्यानं. राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब, ठीक आहे, लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब, गट ब ची पद अगोदर जे आहे तर ती एम पी एस सी घेणार आहे, तलाठीचे नाही घेणार, नगर परिषदेचे नाही घेणार. ठीक आहे, म्हणजे काही जे क्रीम लेवलचे राज्य संवर्गाची, हा त्यातही आहे राज्य शासनाच्या सेवेतील राज्य संवर्गाची पदं जी आहेत ना तर तीच घेणार आहे, बाकी दुसरी नाही घेणार. आणि गट क, गट क वाहन चालक वगळून आता यामध्ये काय आहे की बाकीचेही पदं आहेत जसं लिपिक वगैरे जे आहेत तर ती ती पण घेण्याचा विचार आहे, ती सरळ सेवेने घेतला जाणार आहे. एम पी एस सी सरळ सेवा जे आहेत तर ती घेणार आहेत, हे देखील आठव्या नंबरच्या मुद्द्यावरती त्यांनी लिहून दिलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो, मी नंतर कदाचित हां, <clears throat> हे बघा, आठव्या नंबरनं म्हणजे एम पी एस सी मार्फत सरळ सेवा जी आहे, जशी फक्त सरळ सेवा म्हणजे काय, फक्त एकच परीक्षा आणि डायरेक्ट जॉईनिंग असं देखील एम पी एस सी मार्फत होणार आहे, पण कधी ते नंतर टप्प्याटप्प्यानं. आता इथं पहा, सदर पदे सरळ सेवेने भरताना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे मागणीपत्र पाठवणे, ठीक आहे. तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग स्तरावरील कारवाई इत्यादीबाबत सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय, हा जो निर्णय आहे तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेईल, करण्यात आलेली कार्यपद्धती लागू राहील. ठीक आहे. आता ही जी कार्यपद्धती आहे, ग्रुप सीचं पद जे आहे तर ती एम पी एस सीकडे जायचं असेल ना तर त्याच्यासाठी एक मोठी कार्यप्रणाली आहे. कारण की ग्रुप सीचं पद एम पी एस सीकडून जर जात असेल ना तर त्यावेळेस त्या पदाचा पगार वाढतो, नॉन गॅजेटेडमध्ये येतं ते, आणि घटनात्मक दुरुस्ती करून, एम पी एस सी घटनात्मक आहे, दुरुस्ती करून तो त्याचा जो पगार आहे तर तो देखील वाढतो. म्हणजे ही भरती फक्त तलाठी अपकमिंग येणार त्यांच्यासाठी पगार नाही वाढणार. जे ऑलरेडी जे समजा आता जवळपास बारा हजार तलाठी आहेत तर त्या बारा हजार तलाठ्यांची एकत्र पगार वाढवणं म्हणजे महाराष्ट्र शासनावर किती जोड, म्हणजे किती हा बोजा वाढेल, बरोबर. तर त्यामुळे या कमिटीमध्ये जे आहे ना तर ते वित्त विभागाची जे आहे ना अप्पर सचिव हे काही उगाचच असं रँडमली टाकलेलं नाहीये, फार विचार करून खोलवर विचार करून टाकलेला आहे. यामध्ये विधी व न्याय विभागाची देखील एक असतात, कारण की टी सी एसची भरती जी आहे तर त्याला कोणीही चॅलेंज करू शकतं, आणि जर कोर्टात गेलं कोणी तर ती भरती जी आहे तर ती चार पाच वर्ष थांबते किंवा ॲटलिस्ट स्थगिती येते. जर एम पी एस सीने ठरवलं की आज आपल्याला तलाठीची परीक्षा घ्यायची आहे, या तथाकथित शिक्षकांच्या म्हणण्यानुसार कोणी जर एक साधी जर समजा एक पी आय एल जर दाखल केली ना तर पुढचे चार पाच वर्ष तलाठी भरती येणार नाही. सोपा खेळ आहे का तो? नाव आता यामध्ये आणखी आता ते T C S I B P एसचं जे प्रकरण आहे तर त्यावरती पण येऊया. ठीक आहे. हा हे पहा, समन्वय समितीकडे प्राप्त, जसं ती ही जी समन्वय समिती आहे, ठीक आहे, या समन्वय समितीकडे प्राप्त प्रस्तावांच्या अनुषंगाने जी पदे प्राधान्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करायची आहे त्याबाबत समिती सहा महिन्याने शिफारस करेल, सहा महिन्यानंतर शिफारस करेल. ठीक आहे. तदनंतर पुढील टप्प्यात कोणती पदे आयोगाकडे वर्ग करायची आहेत याबद्दल समिती वेळोवेळी शिफारस करेल. अगोदर टप्प्याटप्प्यानं, हा महत्त्वाचा शब्द आहे, ग्रुप बी ची पदं जी टी सी एस न भरल्या जातात ती अगोदर एम पी एस सीच्या कक्षेत आणणं आणि नंतर जे आहे तर ते ग्रुप सीचं आहे. म्हणजे या तथाकथित शिक्षकांचे व्हिडिओ पाहून एम पी एस वाले पण म्हणतील अरे यार घरचं झालं थोडं, हे यूट्यूबच्या मास्तरनी धाडलं घोडं, अशा अशी गोष्टी नको व्हायला ती. तर ते पण हसत असतील की अरे नेमका हा जी आर काय आहे, तुम्ही सांगताय काय आहे, प्रत्यक्ष माहिती काय आहे. ठीक आहे. त्याप्रमाणे त्याचप्रमाणे समिती आयोगाचे सक्षमीकरण करण्यासाठी शिफारस करेल. हे जे समिती आहे तर ते शिफारस करेल. ठीक आहे. Then समन्वय समितीने शिफारस केलेली पदे खालील बाबींची पूर्तता केल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतील. आता ही शिफारस केलेली पदे खालील बाबींची जी आहे ना तर ती पूर्तता देखील व्हावी लागते, त्याच वेळेस ते जे पद आहे ना तर ते एम पी एस सीच्या मार्फत येत असतं. बघा या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की महाराष्ट्रात जर भरती व्हायची असेल ना तर भरतीसाठी एक एम पी एस सी आहे, आणि एक कोणतं होतं? महाराष्ट्र राज्य दुय्यम सेवा निवड मंडळ. ठीक आहे, हे एक होतं. आता एमपीएससी मार्फत होते कोणती एक्झाम? MPSC exam. आणि या महाराष्ट्र दुय्यम सेवा निवड मंडळामार्फत होती सरळ सेवा एक्झाम, सरळ सेवा परीक्षा. ठीक आहे, मी जाणून बुजून जे शब्द आहे तर तेच लिहितो. ठीक आहे, मग आता ज्या वेळेस एकच जर पद्धतीनं, आता ही एमपीएससी ला का दिलेली नाही सरळ सेवेचे अधिकार, ही जी फक्त एक परीक्षा घेऊन देण्याचे अधिकार का दिलेले नाही? कारण एमपीएससी जे आहे ना तर ते ग्रुप बी, ए आणि सी मधले, ए बी सी मधले काही जे निवडक पद आहे ना तर तीच त्यांच्या कार्यक्षेत्रात आहे. ठीक आहे, मोस्टली तर ग्रुप ए आणि ग्रुप बी साठीच करतं, फक्त एक पद जे आहे तर ते ग्रुप सीचं जे आहे ते मंत्रालय लिपिक ते त्याच्यामध्ये आहे. ठीक आहे, तर त्यामुळे जी राहिलेली पदं आहे ती एमपीएससीच्या कक्षेत नाही, म्हणून महाराष्ट्र राज्य दुय्यम सेवा निवड मंडळाची काय आहे स्थापना करण्यात आली होती एकोणीसशे शहाऐंशीला. दोन हजार आठ नऊ पर्यंत ते चाललं. नंतर मग आलं काय महापरीक्षा, आणि नंतर मग याचं काय झालं की महा I T, Maha I T झालं, आणि नंतर महा I T मार्फत टी सी एस आणि I B P S ला कॉन्ट्रॅक्ट दिले जातात. ठीक आहे, टी सी एस आणि I B P S हे काय आहे की थर्ड पार्टी परीक्षा घेणारं सेंटर आहे. एम पी एस सी मार्फत घेतल्या जाणारी परीक्षा एम पी एस सी आहे. जसं एम पी एस सीला कायदेशीर रक्षण आहे, ते कायदेशीर रक्षण या T C S I B P एसच्या कंपन्यांना नाही आहे. ही जे महाराष्ट्र राज्य दुय्यम सेवा निवड मंडळ आहे याला कायदेशीर संरक्षण आहे. आता ते भूतपूर्व झालेलं आहे, ते आता बंद झालेलं आहे, म्हणून तो जो अगोदरचा जो जी आर होता तर तो हा होता. एम पी सीच्या कक्षेतील पदं जी आहेत तर ती त्यांनी ठरवली होती आणि यांच्या कक्षेतील पदं जी आहेत तर ती ठरवली होती, आणि यांची जी सरळ सेवेची जी व्हॅलिडिटी आहे तर ती आता दोन वर्ष करण्यात आलेली आहे. ठीक आहे ना, आता <clears throat> येऊया पुढं. मला माहित नाही व्हिडिओ किती मिनिटाचा होईल, काय होईल, पण मला असं वाटतं की जे सिरियसली तुम्ही जर इथपर्यंत पाहत आहात म्हणजे तुम्हाला प्रशासकीय कारभार जो आहे तर तो कसा चालतो किंवा तांत्रिक अडचणी काय आहे, डायरेक्ट एम पी एस सी मार्फत का परीक्षा होऊ शकत नाही, याचं देखील उत्तर तुम्हाला सापडेल. सदर पदे ओके <clears throat> आयोगाच्या कक्षेत आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य आयोग विचार विनियमापासून सूट विनियम एकोणीसशे पासष्टच्या तीन नियम अनुसूचीमधील आवश्यक दुरुस्ती संबंधित प्रशासकीय विभागाच्या विनंतीप्रमाणे सामान्य प्रशासन विभागामार्फत स्वतंत्ररित्या करण्यात येईल. ज्या वेळेस ग्रुप सीचं पद ग्रुप बी मधून किंवा एम पी एस सी मार्फत भरल्या जातं ना तर त्याचे सेवा नियम यावे लागतात अगोदर. काय सेवा नियम येतात, सेवा नियम वेगळं आणि सेवा प्रवेश नियम वेगळं. ते पद या काय म्हणता येईल की या सरकारी कर्मचाऱ्यांच्या तालमीमध्ये नेमकं हे पद काय करणार, ते झालं सेवा नियम. आणि त्या पदावर रुजू होण्यासाठी तुम्हाला जे प्रवेशासाठी जे नियम असणार आहेत तर ते सेवा प्रवेश नियम ते वेगळे असतात. म्हणजे तलाठीचं पद जर समजा डायरेक्ट एम पी सीकडे गेलं तर त्याचे सेवा नियम अगोदर अपडेट होतील. म्हणूनच इथं सामान्य प्रशासन विभाग जे आहे, जी ए डी जे आहे तर ते आलेलं आहे आणि त्याची एक समितीमध्ये ते एक हे पण आहे. ठीक आहे, नंतर मग ते वित्त विभागाकडे जातं की एवढा एवढा जो आहे तर तो बोजा पडू शकतो, तर यांची पगार देऊ शकतो का, तर आणि तरच ते पुढे जे आहे तर ते एम पी सीच्या कार्यक्षेत्रात येतं. नंतर आता राहिला फक्त शेवटचा मुद्दा टी सी एस आहे. ओके, सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस अन्वये टी सी एस आयॉन कंपनीचे दर तीन वर्षांनी म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार पर्यंत लागू राहणार आहेत. याचा अर्थ असा नाहीये की बाबा एकतीस डिसेंबर पर्यंतच करार होता. याचा सरळ सरळ अर्थ काय आहे की कंपनीचे दर, इथं इथं दर लिहिलेला आहे कंपनीचं, हे टी सी एस आणि I B P S ज्या कंपन्या काम करणार आहे तर त्यांच्यासोबत एका स्पेसिफिक रेटवरती जो काम सुरू होणार आहे तर त्या कामाची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. करार संपणार आहे असं नाहीये, कारण शासन ज्यावेळेस लिहितं ना तर त्यावेळेस जी स्पेसिफिक माहिती आहे ना तर तीच लिहितं. ठीक आहे, नंतर तसेच I B P एसच्या कंपनीच्या दरात बदल झाल्यास, ठीक आहे, I B P एसच्या कंपनीच्या दरात बदल झाल्यास प्रशासकीय विभागांना वित्त विभागाची मान्यता घेऊन नवीन दर, कॉन्ट्रॅक्ट विषयी काही बोलणं आहे का नाही, फक्त रेट विषयी आहे, नवीन दर लागू करायचे आहेत. नंतर मग एकतीस डिसेंबरच्या नंतर किंवा आता काय सांगितलेलं आहे, तसेच I B P S कंपनीच्या दरात बदल झाल्यास जर त्यांच्या रेटमध्ये जर काही चेंज झाला, कारण I B P S जे आहे तर ते थोडीशी वेगळ्या प्रकारची परीक्षा घेते, ग्रुप बीचेच घेतात जवळपास, पण एम पी सीच्या तोडीच्या तोडीसच ते घेतात, म्हणून त्यांचे रेट जे आहे तर ते वाढण्याची शक्यता आहे. म्हणून ते लक्षात घेऊन लिहिलेलं आहे की नवीन दर लागू करायच्या, त्यामुळे प्रशासकीय विभागाचे काम यापूर्वी कंपन्याचे करार होऊन, ठीक आहे, आता इथून पुढे व्यवस्थित आहे का, त्यामुळे ज्या प्रशासकीय विभागाचे कंपन्याचे करार होऊन पदभरती प्रक्रिया सुरू आहे किंवा ज्या विभागांना रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे अशा संबंधित प्रशासकीय विभागांना शासन निर्णय दोन हजार बावीस चार मे दोन हजार बावीस आणि एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस तसेच चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस प्रमाणे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पदभरती करण्याची कारवाई त्यांच्या स्तरावर करता येईल. म्हणजे शासनाने काय सांगितलेलं आहे की या रेटमध्ये आपल्याला टी सी एस कडून काम ठरलेलं आहे, तर तुम्ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या रेटमध्ये काम जे आहे तर ते करून घेऊ शकता, स्तरावर करता येईल, कॉन्ट्रॅक्ट संपेल असा अर्थ नाहीये. ठीक आहे, आणि जरी जरी संपलं तर नवीन कॉन्ट्रॅक्ट करणं काय खूप अवघड आहे का नाही. नंतर पहा, राज्य पातळीवरील भरती करावयाची समितीने शिफारस केलेली पदे लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणण्याची कारवाई प्रशासकीय विभागांनी तातडीने पूर्ण करावी. आता एम पी एस सीच्या कार्यक्षेत्रामध्ये जर एखादं पद आणायचं असेल ना तर ते लगेच सहज सहज येत नाही. त्यासाठी पाच सात जे विभाग आहे ना तर त्यांच्या विभागांनी सेपरेट जे आहे ना तर ते काम करावं लागतं. म्हणून एम पी एस सी सांगतं की तीन वर्ष अगोदर आम्ही सांगू, कारण त्यांना माहिती आहे की बाबा एखादं पद एम पी एस सीकडून घ्यायचं असेल ना तर त्याच्यासाठी खूप मोठी प्रोसेस लागतं. उदाहरण मी सांगतो तुम्हाला, नायब तहसीलदार जे पद आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत जे आहे तर ते सरळ सेवेने भरलं जायचं, पण एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत जे आहे ना तर ती नायब तहसीलदारची जाहिरात आली नाही, कारण नायब तहसीलदार जे सरळ सेवेचं पद आहे तर ते एम पी एस सी मार्फत भरलं जायचं, म्हणजे ती प्रोसेस चालू होती म्हणून चार ते पाच वर्ष जाहिरात आली नाही. तसंच police sub inspector P S आयचं जे पद आहे तर ते देखील अगदी सरळ सेवेने भरलं जायचं, म्हणजे प्रशासकीय म्हणजे त्यांची इंटरनल जे आहे ना तर ती एक्झाम व्हायची आणि नंतर मग ते सरळ सेवेने भरलं जायचं. पण धोरणात्मक निर्णय घेणारं पद आहे म्हणून त्यांनी काय केलेलं आहे की या एम पी एस सीच्या कक्षेत आणलेलं आहे. एम पी एस सीच्या कक्षेत आणण्यासाठी भरपूर अशी जी आहे तर ती कारवाई करावी लागते ती. ठीक आहे, तर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. मला असं वाटतं की पडद्यामागून ती जी कारवाई आहे चालू देखील असेल, गोपनीय पद्धतीने जे आहे ना तर ती चालू असेल. अर्थात शासनाचं काम जे आहे तर ते स्लो आहे, काम दिसलं नाही म्हणजे लगेचच आपण आता की शिक्षण विभागाचं का त्यांना काही कळत नाही आहे, विद्यार्थ्यांचा म्हणजे घात होतोय वगैरे असं तसं नाही. ठीक आहे, विद्यार्थ्यांना एक तर अगोदरच बेरोजगारी आहे, पन्नास प्रकारचे प्रॉब्लेम आहे, निष्क्रियता आहे, परत नैराश्य आहे आणि काही नाही समजलं तर मग बेरोजगारीच्या नावावरती आपला नाकर्तेपणा जो आहे तर तो लपवायचं कारण ते देखील चालतं. ठीक आहे, तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या मला वाटतं की एका चांगल्या शिक्षकाने समजून घेऊन जर बोलल्या आणि जर या जी आरचा जो अर्थ आहे तर तो व्यवस्थित सांगितला तर विद्यार्थ्यांना ते कळेल. ठीक आहे, then पुढचं पाहूया, तातडीने पूर्ण करावी जेणेकरून सदर पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरता येतील. तलाठी आणि नगर परिषदच्या भरतीच्या संदर्भात देखील हेच होईल, पण टप्प्या टप्प्याने. ठीक आहे, दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जी पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेत येणार नाही, लक्षात घ्या, एक जानेवारी पर्यंत दोन हजार सव्वीस पर्यंत जी पदं एम पी एस सीच्या कार्यकक्षेत येणार नाही, म्हणजे इथं ग्रुप सी बद्दल बोलल्या जात आहेत का ग्रुप बी ची पदं जी टी सी एस मार्फत भरल्या जातात त्याबद्दल. बघा या ठिकाणी ग्रुप बी ची पदं अशी पदं जी टी सी एस मार्फत भरल्या जातात ती पदं अगोदर काय करायची आहे की एम पी एस सीच्या कक्षेत आणायची आहे. जर समजा ती आणली नाहीत तर त्या पदाच्या पदभरतीबद्दल कार्य म्हणजे समन्वय समिती शासनाला शिफारस करेल. म्हणजे आता काय होईल की समन्वय समिती येईल की बाबा हे पद आपल्याला जे आहे तर ते ग्रुप बीचं पद आहे आणि ते काय करायचं की आपल्याला एम पी एस सी मार्फत घ्यायचं आहे. सध्या म्हणजे याचा तलाठी आणि याचा म्हणजे याचा विषयच नाही आहे. ते काय म्हणतात ना आपल्याकडे म्हणे बा, सुतभर हुकलं ना की हातभर हुकतं. या जी आर मधली जी माहिती जी आहे ना तर ती तेवढी स्पष्टपणे तुम्हाला सांगितली गेलेली नाहीये, म्हणून जे आहे ना तर तो विपर्यास झालेला आहे आणि वेळे अगोदर आपल्याला भरपूर काही मिळावं इच्छा सगळ्यांच्याच असतात. ठीक आहे, तर त्यामुळे हा जो आहे ना तर थोडासा सायकोलॉजिकल लेवलवरती थोडासा नैराश्य म्हणा किंवा थोडंसं गोंधळाची परिस्थिती निर्माण करणारा हा हा प्रकार आहे. ठीक आहे, जर समजा शिफारस करेल आणि शासनाच्या मान्यतेने पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत सामान्य प्रशासन विभाग नवीन धोरण निश्चित करेल. ठीक आहे, म्हणजे जर समजा ते पद T C S मार्फत भरलं जायचं पण आता ते एम पी एस सीच्या कार्यकक्षेत भरायला पाहिजे होतं पण नाही गेलं, तर त्याविषयी सामान्य प्रशासन विभाग जी ए डी जे आहे तर ते काय आहे की पुढचं धोरण निश्चित करेल. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा जी आर आहे. ठीक आहे, टप्प्याटप्प्यानं कुठे गेलं तर थांबा मला तो एक शब्द आणि तो एक दाखवतो मी, म्हणजे सातवा आठवा हम्म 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 एकच मिनिट द्या, मी टप्प्याटप्प्याने हा शब्दावरती अगोदर मला वाटतं मी कुठेतरी क्लिक केलं होतं ना. शासन निर्णय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने काढण्यात आला. हा, आणि एम पी एस सी मार्फत जर पद घ्यायचं असेल ना तर त्याचे कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि त्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरेल की बाबा आता हे हे जे पद आहे हे सरळ सेवेतून न भरता आता हे डायरेक्ट एम पी एस सीतून होईल किंवा एम पी एस सीच्या सरळ सेवेतून होईल. ती देखील जी आहे ना तर ती प्रोसेस पुढे येत असते. ठीक आहे, चला आता मला नाही वाटत की मला आता ते सापडेल काय की ऐन वेळेवर ना अशा गोष्टी खा फार भाव खातात, ते आता सापडणार पण नाही. टप्प्याटप्प्याने कुठं आहे शासन, हा वेळ लागला तर चालेल पण मी घेतोच मी ते आता कुठे आहे ते, कारण तुम्हीही कन्फ्यूजमध्ये राहणार की बाबा सरनं अगोदर दाखवलं नंतर कुठे गेलं. टप्प्याटप्प्याने लोकसेवा आयोगामार्फत कशी शिफारस करेल मान्यतेने, हा प्रशासकीय विभाग. तसं मी हा जो जी आर आहे ना तर हा तुमच्यासाठी मी देणारच आहे. ठीक आहे, आपला जे टेलिग्राम चॅनल आहे हा हे बघा, हे इथं दोन नंबरच्या याच्यात आहे की सदर पदे आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे व लोकसेवा आयोगाचे सक्षमीकरण करणे याकरता शासन व आयोग यांच्यामध्ये समन्वय राखण्यासाठी ही जी आहे तर ही कमिटी आणलेली आहे. ठीक आहे, म्हणजे सगळं सोपं काही आहे. ठीक आहे, चला आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काय दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.